तर मित्रांनो आज आज चाललो फायनली आम्ही आता ट्रिपला. मित्रांनो आमची ट्रेन लागली आहे, आता चाललो आम्ही आमच्या ट्रेनच्या पायवाटेकडे. आमची बोगी जी आहे ते समोर आहे.
Are you excited?
या
अभी एका काढून घे ना.
तर मित्रांनो इथं आम्ही कोपरगाव क्रॉस करून आता अहिल्यानगरकडे निघालो आहे आणि शेवटी शेवटी विदर्भातलं फळ. Hey guys, good morning, welcome back to the new another episode. तर मित्रांनो आज आज चाललो फायनली आम्ही आता ट्रिपला. कॉलेजचे मित्र आपल्यासोबत आणि आज जाणार आहे आपण सर्व काही जेवढे पुणा साईडचे गडकिल्ले आहे सगळं एक्सप्लोर करायला आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला राजगड, रायगड आणि कळसुबाई हे कंपल्सरी करायचे आहे. तर चला, आणि आज मी म्हणू शकतो फायनली की आमची ट्रिप सक्सेस होत आहे, कारण दोन वर्षापासून कॉलेजच्या मित्रांसोबत जायची वाट पाहत होतो. आमच्या आमचे जे गँग आहे त्याच्यासोबत तर गेलो, पण औरा गँगचे मेंबरला घेऊन एवढ्या दिवसासाठी नाही गेलो. गेलो होतो शिर्डी, पण एवढं लॉंग ट्रिप नव्हती. तर फायनली आता चाललो आहे गाईज आम्ही आणि इथून जाणार आम्ही पहिले. आता रात्री आमची ट्रेन आहे दहा वाजता अमरावतीवरून, तर आम्हाला आता नऊ साडेनऊ पर्यंत अमरावती पोचावं लागेल. तर आपल्यासोबत रोहन पण आहे आणि बाकी सगळे आपले कॉलेजची गँग आहे. तर चला, त्यासोबतच आता मी हातपाय वगैरे धुवून रेडी आहे. आता फक्त वाट आहे ती म्हणजे आता वाजले आहे सहा वाजून पाच मिनिटं आणि साडेसहा वाजता रोहन येणार आहे. नाश्ता पण रेडी आहे. जायच्या आधी कोणी जेवण करून येते, कोणी नाश्ता. मी म्हटलं एवढ्या लवकर काही जेवण केलेलं बरं नाही. तर आता मी नाश्ता वगैरे करून फुल पॉवरमध्ये रेडी होईन. आणि मी बॅग पॅक पण करून घेतली गाईस. बघा ही माझी बॅग आहे, पुरी टुरिझम, पूर्णच्या पूर्ण टुरिझम आम्ही आता भरून घेतली. तर मित्रांनो आता आपण आलो आहे कौंडण्यपूरमध्ये. आपल्याला मनुदा आला होता घ्यायला, तर इथं आपल्याला भेटला आहे रोहन आणि आपली जी अर्धी औरा गँग आहे ती येणार आहे बसनी, आणि काही जे आहे विनीत आणि राज तो येणार आहे हायवेनं तळेगाववरून डायरेक्ट अमरावती. आणि आमचा मीटअप जो होणार आहे अमरावतीमध्ये होणार आहे, कारण प्रणव वगैरे पण गेला असता तिकडे, पण त्याचा विषय असा झाला की अभिच्या बाबाने त्यांना सोडून दिलं होतं, त्या कारणास्तव ते आता इकडूनच येणार आहे. आणि इथं आहे रोहन जो की आपला जुळला आहे गाईज. हा पहिलेच इथे येऊन होता आणि तिथे आमच्या बॅग्स दोघांच्या पण सेम सेम. तर मित्रांनो विषय असा झाला की साडेसातची जी बस होती जे साडेसातला येणार होती ते अर्धा तास लेट झाली आहे. आता आठ वाजलेले आहे, आता ती आर्वीवरून निघाली, म्हणजे इथं येईन साडेआठ वाजता आणि आमची दहा वाजताची ट्रेन आहे गाईज. इकडे रोड आहे, वेट करू करू थकून गेला.
तरी सगळं मॅनेज होईल.
सगळं सगळं मॅनेज होईल, कारण आमची ट्रेन थोडी लेट आहे. आम्ही नऊ वाजेपर्यंत पोहोचू, साडेनऊ पर्यंत, तरी पण तिथून आम्हाला ट्रेन भेटेल गाईज. चलो, उम्मीद पे दुनिया कायम आहे. फक्त तिकीट काउंटर चालू असलं पाहिजे आणि सी you soon.
See you soon bro.
आणि खतरनाक खतरनाक मजा पण येणार आहे. औरा गँग बसली आहे, दोन मेंबर हायवे नाही आहे तुम्हाला पहिले सांगितलं, आणि बाकीचे दोन आहे ते आपल्या रूटनं आम्ही चौघ जण जाईल. चलो, आता आली गाईज बस आणि भेटलाय औरा गँगचे मेंबर अँड मजे मजे. तर होमा जोमा मध्ये आमचं स्वागत झालं. तर अमरावतीमध्ये इथं आल्यानंतर फटाक्यांची लट आणि वरचे फटाके फुटले काही. बियाणीमध्ये थांबल्यावर मजे मजे. जो आता रोहन जिथं मजाच आहे. आता तर येतो सिर्फ सुरुवात आहे भाई की होता है क्या गाव भर दिया भाई.
आगे आगे देखो.
आणि विषय असा आहे तर लुकवर तर विषय आलाच आला आणि त्याच्यात म्हणजे अमरावती आल्यावर लाट संपले. ओ हो अरे. तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलो आहे. फायनली म्हणजे डेस्टिनेशनवर नाही पण रेल्वे स्टेशनवर तरी पोहोचलो आहे. आणि इथून बस आता वाजले आहे पावणे दहा आणि दहा वाजून पन्नास मिनिटांना आहे आमची ट्रेन. इथून डायरेक्ट जाऊ आपण डायरेक्ट पुन्हा. सगळं स्टेशन असं भरत आहे गाईज आणि याच्यानंतर अंदर आपली ट्रेन लागणार आहे. इथं आमचा आता चालू आहे थोडासा फोटो सेशन, कारण इथं आहे अमरावतीचं बोर्ड आणि इथं निघणार आहे मजे मजे गाईज. तर इथं जे आहे मित्रांनो आमची ट्रेन लागली आहे. आता चाललो आम्ही आमच्या ट्रेनच्या पायवाटेकडे. आमची बोगी जी आहे ते समोर आहे आणि खूप दूर आहे, तर आम्हाला थोडीशी असं पायदळ पडदळ खूप दूरपर्यंत चालत जावं लागणार आहे. चलो,
गद्दार गद्दार
गद्दार नंबर वन, गद्दार नंबर दोन, गद्दार नंबर तीन, हा गद्दारच्या बाहेर आहे पण गद्दार नंबर चार, हा गद्दार नंबर पाच आहे इकडे. गद्दार मध्ये नाव नाही आहे तरी नॉमिनी गद्दार नंबर सहा मध्ये झाली आहे. तर मित्रांनो आता जे आहे ना आपला नाश्तावाला ब्रेक झालेला आहे आणि नाश्त्यासाठी आम्ही म्हणजे कसा जिम वाले माणसं इकडे जिम वाले प्रणवजी अभिजित आणि यांना आणलाय पनीर
पीनट बटर
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पीनट बटर. काहीच पीनट बटर आणलेलं आहे,
पनीर
पीनट बटर आणलेलं आहे, पनीर नाही आणलं, पीनट बटर. आणि यामध्ये जे आहे ना पालखीचे पराठे आहेत जे की प्रोटीन साठी यूज करतो गाईज आम्ही. यात बघा प्युअर क्वालिटी ये
ए फाडू का पनीर? because आमची जिम बंद असल्यामुळे त्याच्यामुळे प्रोटीन.
क्या बोला तूने?
या
ए चटणी टाकी तर
तर इथं नाही का आम्ही एक अति अच्छा चांगला वाला जुगाड लावला गाईज, चांगला एकदम खतरनाक वाला.
याचा व्हिडिओ काढतो का याच्या आधी?
आता
माया चालला बे. हा, दुसरा याचा चालला आता ह्या दोघांना.
नाही नाही
एक पाणी वडे पाणी वडे वीस एक चार मटण पार्टी.
एक्स्ट्रा शेंगदाण्याची वाले. तर मित्रांनो आता आम्ही शेगावच्या जवळजवळ पोहोचतोय.
कोणती कंपनी आहे?
इथून आपल्याला जाय ना एक रात्रभर प्रवास करायचा आहे आणि उद्या बारा वाजतापर्यंत आम्ही पोहोचून जाऊ पुण्यामध्ये. आणि रोहन जे आहे आतापर्यंत झोपायचं आहे की आता एसी रूम कॅबिनेटमध्ये डायरेक्ट पंखा त्याच्याकडे करून घेतला त्यांनी. आणि आता हे बा सगळे लेपाटन झोपलेले आहे गाईज. विषय गंभीर आहे कारण थोडीशी झोप घ्यावं पण लागते, कारण आता आम्ही पेट पूजा वगैरे पूर्ण करून टाकली आणि जाऊ. चलो guys.
Two thousand years later.
आपल्याला असं वाटते फक्त.
तर मित्रांनो आता आपण आलो कोपरगावमध्ये आणि इथून आम्हाला लागणार आता अकरा वाजणार आहे परफेक्ट तिथपर्यंत जायपर्यंत. तर चलो कोपरगावमध्ये आणि एकदम खतरनाक खतरनाक असं वातावरण आहे. चला गाईज निघतो, आमची ट्रेन पण निघून जाईल. कोपरगाव सहा पंचेचाळीस झाले आणि कोपरगावला येऊन पोहोचला गाईज आम्ही. तर मित्रांनो इथं आम्ही कोपरगाव क्रॉस करून आता अहिल्यानगरकडे निघालो आहे आणि जस्ट साठ सत्तर किलोमीटर राहिला आता अहिल्यानगर. औरा गँग पण पूर्ण उठली, बिलकुल रेडी, वाटत बी नाही काही झोपले गपले होते म्हणून. आणि हा जो आहे कार्टून हा पाहत आहे बिग बॉस. कोण पाहिजे या बिग बॉस मध्ये काय माहित, पण बिग बॉस पाहू राहिला गाईज.
गाईज आपला एक मिलियनला फक्त वीस के सबस्क्रायबर कमी आहे, कृपया सबस्क्राईब करा.
क्या बोला तूने?
क्या
क्या क्या क्या क्या?
पैतलो पैतलो क्या क्या क्या?
गाईज आपला एक मिलियनला फक्त वीस के सबस्क्रायबर कमी आहे,
रुको जरा, सबर करो.
कृपया सबस्क्राईब करा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या?
मित्रांनो इकडे जे आहे ना किती वेळपर्यंत झाला तरी थंडी थंडी म्हणजे आहे पूर्ण धुकं धुकं. आणि आता आपण आहे पुंताबाई रेल्वे स्टेशन गाईज. याचा आपला कोच चरका.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, इथं आलो होतो आम्ही पुण्यामध्ये, जे की आता आम्ही बारा घंट्याचा प्रवास करून आलो आणि आता जाणार आहे आपण हॉटेल. करेक्ट बारा वाजले, करेक्ट.
बुकिंग झालेली आहे हॉटेलची आमची. हॉटेलची रूम बघून तुम्ही पुरे.
हा गाईज, आमचं हॉटेल जे आहे ना इथून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर दूर आहे. पंचेचाळीस किलोमीटर जावं लागते आम्हाला बसना, कुठं मेट्रोनं वगैरे जाऊ आणि तिथून आमचं हॉटेल आम्ही रिझर्वेशन केलं आहे. चलो, बहुत मजा आने वाला है गाइस, जाओगे आगे. एवढ्या धरून एवढ्या याच्यात आलेले पोट्टे हे यायले इथं इच्छा इथं उतरले लिफ्ट पाहिजे गाईस.
ठोकून
हे पाय, हे सगळे लिफ्ट मध्ये आले बा. हे यायले इथं लिफ्ट पाहिजे. I want to A C, I want to A C म्हणते तिथं एसी द्यायला लागतं हवेत.
मरण कॅपॅसिटी वीस पॅसेंजर आपण खालचे टाकलं.
बात काय आहे तो अभी हम फिर से आ गए लिफ्ट में.
बडी कन्फ्युजन हो गई थी.
रेल्वे स्टेशन झालं होतं आमचं ते ते आम्हाला तिकडे जायचं होतं. ते काही कारणास्तव आम्ही इकडे आलो होतो. आता जाणार आहे आपण त्याच्या तिकडे प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाजूला. आता हे आम्ही सहावर आलो होतो. काही पाहिली नाही कशी अशी औरा गँग आता चालली आहे शिड्यावर, जे की खतरनाक खतरनाक आहे काही. जे बाय बाय हे नखरे के करत नाही, असं केव्हा होतच नाही. इथं पुण्यात आला एक तर पहिलेच गेला, दुसरा आहे बा. हे बा हे बा नखरे. हे स्पीड ना घे, स्पीड ना, स्पीड ना, स्पीड ना घे, स्पीड ना. हे बाय, त्याला काय माहित पडलं ना, ते मापच घेते ते. पर्यंत तुम्ही कवालखोर पाहिले असेल, एवढे आमचे मित्र कवालखोर आहे हे केव्हाच पाहिले नसाल. इकडून हे शिड्या होते, इकडून आम्ही उतरलो आणि डबल ते रिटर्न त्या याच्यावर गेले आणि डबल आता तिकडून वापस येईन. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो जेवण करायला, कारण रातभरापासून जे आहे आम्ही टाटा टुटरच खाल्लं स्टार्टर आपसारखं. पण आता जेवण करू आणि जाऊ डायरेक्ट राजगड. राजगडला आपला स्टे आहे गाईज, बिग हॉटेल केला आहे आपण डायरेक्ट. चलो चला, तर आमची थाली आली आता, आम्ही सगळे पटापट जेवण करतो आणि आपल्याला जायचं पण आहे गाईज. चलो आरामात करा सगळेजण जेवण, आपल्याला जायचंच आहे शेवटपर्यंत तिकडे. लगेरो मुन्ना भाई, which which item is very taste. तर आम्ही आता एका फाट्याला आलो, इथून आम्हाला शेअरिंग टॅक्सी करून जायचं आहे डायरेक्ट राजगड. निघाले आमची पॅकिंगवाली औरा गँग डायरेक्ट. हे बघा सगळं इकडे नाही का सगळं मोठं मोठं. विषय असं तिथे झाला की आम्हाला गाडी काय भेटली नाही, त्या कारणास्तव आम्ही गाडी स्पेशल केलेली आहे आता
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा है.
राजगडसाठी. आणि बा
बिलकुल हाल आउटसाइड पडते पण भल्ला.
आउटसाइड पडते म्हणून लुटाचं काम चालू आहे गाईज. मित्रांनो, जे आम्ही गाडी केलेली आहे इथं स्पेशल आहे आता सध्या आमच्याकडे, त्यामध्ये आता फ्यूल भरणं चालू आहे. आणि विनीत साबळे जे सध्याचे ड्रायव्हर ऑपरेटर आहे, ड्रायव्हर ऑपरेटर आहे गाईज, त्यांच्याकडे दिला हँडल किंवा गिअर टाकते.
ड्रायव्हर नाही नाही.
आता
खूप वेळ खूप वेळा
गाणं वगैरे जमलं का? रोहन मात्रेला ओळखतात का तुम्ही?
मला कोण नाही ओळखत तुम्ही भावा. माझी भाषा किती भारी आहे.
हा खूप भारी राव, आपल्याकडे कॉल करा ना तिकडे.
थंडीच्या काही इकडे कुल्फी भेटते ना. व्हिडिओ
जे पोट्या गुंजावल्या गावात चालले आणि बम मस्ती करू राहिले गाईस. इकडे दादा आहे आणि यांची जे मस्ती आहे सध्या मुरून आहे, कारण आता due to some technical issue in money money problem आहे गाईस.
मस्ती केली आहे, मस्ती मुरली आहे.
मनी प्रॉब्लेम म्हणजे आजचा पहिला दिवस आहे, पहिल्याच दिवशी मनी प्रॉब्लेम आलेला आहे.
यामध्ये तीन घे, पाच घेतले.
आणि रिटर्नची तिकीट जे आहे ते बारा तारखेला आहे, बारा तारीख बारा तारखेला रिटर्नची तिकीट, ते पण नाशिकवरनं. त्यामध्ये कडसुबाई पण करायचं आहे, इगतपुरी मुंबई पण जायचं आहे. आणि बजेट प्लॅन पाच हजार आहे, पाच हजार दिले पोत्र भेटणार आहे.
पाच नाही, मग दहा घेतले.
आणि जो खर्च होता तो एक्स्ट्रावाला करायचा, तो रोहन करणार होता, पण due to some technical issue server down आहे, कोणीच कोणीच एबल नाही ते गोष्ट करण्यासाठी, त्या कारणास्तव सगळं काय.
Server down.
आम्ही इथं पोहोचलेलो आहे ग्रामपंचायत कार्यालय समोर आणि दादा आपल्याला सोडून चाललेला आहे. चलो आओ वीर बाय. हो हो
हा हा
आपला गुंजावणे गुंजावणे गावात स्टे आहे गाईस आज. आणि सगळे येऊन इथं सप्पा आहे पा, बॅग वगैरे लगेज वगैरे घेऊन. पण मला असं वाटतं सगळं लगेज नाही काय जसं फिट वगैरे झालेलं आहे आमचं.
वातावरण पाहून गाव नाही गेला.
आणि मागं मंदिर पण आहे, काही जास्त टेन्शन आलं तर मंदिरात झोपू. इकडे पण हॉटेल्स वगैरेची सोय उपलब्ध आहे. आणि ही आहे गाईस गँग आमची. चलो रोहन म्हात्रे. तर मित्रांनो फायनली आता आमचं डोक्यावरचं थोडं टेन्शन कमी झालेलं आहे, कारण ज्या गोष्टीची आम्हाला वाट होती की पुण्यावरनं त्या नस नसारखेड काहीतरी गाव आहे तिथपर्यंत येऊन, नरसापूरपर्यंत येऊन तिथून आता हे
नर नरसापूर.
क्या बोला तूने?
गुंजा गाव, कोणतं गाव आहे? एक मिनिट गाईज, गुंजन
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
गुंजवणे गुंजवणे तर जितक्या दुरून येऊन अंदर गुंजवणे गुंजवणे गाव हे रस्त्यापासून चौदा ते पंधरा किलोमीटर त्या फाट्या जोडून दुसऱ्या तिथून ते म्हणजे पूर्ण असं पस्तीस तीस पस्तीस किलोमीटर आहे तेवढं अंदर येऊन आम्हाला आता आम्ही इथं स्टे घेतलेला आहे. आणि हे जे आहे ना अख्खं अख्खंच बुक करून टाकलं. ते मागचं नाही का पूर्ण रूम आहे पा, अशा ज्या रूम्स आहे ना त्या पूर्ण. आणि मागचा जो विला आहे, जो मागचा जो आहे पूर्ण पूर्णच बुक करून टाकला. त्यात म्हणजे आम्हाला तिथं आंघोळ करण्यासाठी डायरेक्ट नदीसारखा जे प्रायव्हेट स्पेस असते ना तेच दिला आहे. आणि आत्ता आहे संध्याकाळच्या वाजल्या साडेपाच. आता आम्ही फ्रेश वगैरे झालो पूर्ण आणि आताच आंग आंघोळ करायला.
आता चाललो आम्ही आंघोळ करायला.
थंड थंड पाणी आहे बिलकुल चिल्ड, आणि त्यात करणार आहे आम्ही आंघोळ. तर चला डायरेक्ट बुक म्हणजे आमचं काम असं राजवाड्या मोठे मोठे माणसं असते तर काही विषयच नाही राहत. तर चला घ्यायचं आता डायरेक्ट आपण घेऊ डायरेक्ट स्टे.
बरं बरं किती रुपये
तर जो विला जो आहे ना तो विला तो विला तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामधले आम्ही दोन रूमच्या बदले एकच रूम केलेली आहे, कारण ते रूम मोठी होती.
लाईन आली काय?
आणि बघा
किती काय?
बघा, हे आहे आमची आजची रूम, जे की बिना नेटवर्कमध्ये जाणार आहे. एकाच्याही मोबाईलच्या फोनला नेटवर्क नाही. आणि जिथं राजगडाबद्दल, गडा किल्ल्याबद्दल, महाराजांबद्दल माहिती आहे आणि इथं आज्ञापत्र आहे गाईज. आता वाजले आहे सव्वा पाच आणि आमची यांची झाली आता किटी चालू गाईज, किटी
तुला किती वेळ लागेल चार्जिंग व्हायला? अरे
खतरनाक मजा आहे गाईज. विदाऊट नेटवर्क मध्ये आम्ही आता इथं आणि आता जाणार आहे आम्ही थंड थंड पाण्याने आंघोळ करण्यासाठी. चलो तर मित्रांनो, हे पहा सगळं body wash, face wash, Santoor साबण, डेटॉल,
टॉवेल,
डेटॉल
टॉवेल, कच्चा बनियान सगळं काही घेऊन आमचा कामा
कच्चा
अरे देवा, उठाले रे बाबा.
सामान घेऊन चाललो आता आम्ही नदीवर आंघोळ करायला.
बाहेर चालतंय काय?
एक झरणा आहे गाईज इथंच हॉटेलच्या मागं, कारण आम्ही नाही काय विला बुक केला गाईज.
कच्चा बदाम.
विला म्हणजे कसं मजा येते. रोहन म्हात्रे सारखे मोठमोठे लोक असल्यावर कशाला कशाची टेन्शन आहे, पैसों की कमी नहीं.
फार्म हाउस भाई, पैसे की कमी नहीं, हमें किसी से भी उधार मांग सकता हूँ.
ये चलो, ये देखो गाइस, ये आग पे गिर रहा गाइस ऐसे
उधार में जीना बोलते इसको काय, उधार में जीना.
बहुत मजा आने वाला है गाइस.
आम्हाला जर पैसे टाकले तर तुम्ही पाठवा आम्हाला, आम्ही घरी आला पाहू काय होते तर.
पाठवा गाईज, काय होते तर ठीक आहे, फक्त नाही का इकडे ये नका करू,
रोल नाही काटायचा, रोल नाही.
जर तुम्हाला जर आम्ही घावलाच तुम्हाला कुठं घावलाच म्हणजे तुम्हाला कळलं का मिळाला.
आम्हाला पाठवून द्या फक्त. चला चला.
गावलं.
तर मित्रांनो, जो माहोल तुम्हाला आता मी दाखवणार आहे म्हणजे साडेपाच वाजले आहे. खतरनाक खतरनाक थोडी थोडी थंडी पडत आहे, त्यामध्ये थोडं थंड थंड पाण्याचा आंघोळ करणं, ते पण झरण्यात आणि निसर्गाच्या सौंदर्यात. य ते बी बॉडी वॉश घेऊन इकडे रोहन हे बॉडी देखत गाईज, बम मजा.
बॉडी वॉश.
आणि आमचा एक मेंबर अंदर गेलाय आणि याचा जो नाव आहे ते आहे मायचा विसावा.
Come on guys, let's
नाही, याचं नाव याचं नाव आहे हिमालया.
चलो, हिमालया फेस वॉश पण आणलाय
हिमालया
चलो.
बघा. हिमालया फेस वॉश आहे, डव शॅम्पू आहे, बॉडी वॉश आहे, फेस वॉश
बॉडी
फार्म बुक आहे ब्रो.
आहे, डर्माचा आहे, डेटॉल साबण आहे.
डेटॉल डेटॉल
काय लागतंय, तुम्ही फक्त घरूनच एन्जॉय करा ट्रिप.
नाही बाबा, मला फवारा आहे.
तुम्ही युट्यूबवर बघा रे,
देखा. आणि आणि विशेष गोष्ट, एवढा मोठा खतरनाक माहोल बघा बघा गाईज.
झरना भी है.
हे पा काय जाडीन काय, हे पा म्हणजे प्युअर नॅचरल, कसं जायचं खाली, जुन्या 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 टाईप सगळं वातावरण.
ऑटो बी आहे.
हे बघा, हा ये सगळं असं जुना जुना टाईप आणि त्यामध्ये इकडे असा झरणा. मस्त माहोलमध्ये आमचं आंघोळ वगैरे करून झाला. आता चाललो आम्ही रूमवर आणि एन्जॉयमेंट करताना अशी मजा जर अशी वेगळीच येते, मित्र वगैरे जर असले तर.
आता तुम्ही ब्लॉग मध्ये पाहून घ्यायचा आपल्याला व्हिडिओ.
व्हिडिओ किती काय मस्ती काय डोंगर. आणि काकूंना सांगून देऊ आम्ही आता चाय वगैरे बनवायला. पियुष डॉन.
तर मित्रांनो, इथं जे आहे ना आता आमचा लंच टाइम झालेला आहे. आता वाजले आहे आठ. कारण बाहेर इकडे आल्यानंतर लवकर जर जेवण केलं तर थोडंसं फिरायला पण होते. हे पण आले याचा यांचं सकाळचं जे आहे सकाळ, सॉरी सॉरी हां हा पप्पाजीला कॉल केला येतं, कारण नेटवर्क बाहेर राहते.
पप्पाला कॉल केला रे ब्रो, पप्पाला कॉल.
आणि अंदर आहे आमचं जेवणाचा स्टे गाईस. चला जेवण करून घेऊ पटपट, कारण मग थोडंसं लवकर पण झोपाय झोपायचं आहे आणि सकाळी पण लवकर उठायचं आहे गाईस. चला, आणि इथं वातावरण कसं आहे एकदम याच्या पायथ्याशी असल्यामुळे पूर्ण थंड थंड गार होऊन गेलाय. आणि आता चाललोय आपण आतमध्ये. हा आपण पूर्ण विलाच करून टाकलाय, विला विला. आणि हा आपला आला.
अबे बॅच करून टाकू ना.
आता आपलं जेवण आहे, आपण जेवण करू नंतर आराम करू.
आणि जेवणात हे गाईज या मिरच्याचा ठेसा बिलकुल, या कांदा या निंबू
बिलकुल घरचं जेवण, बिलकुल घरचं सगळं.
बिलकुल घरचं. तिथं महाराजांचा फोटो आहे, इकडे गजानन महाराजांचा फोटो आहे, इकडे तुळजा भव आहे ना, तुळजा भवानीचा फोटो आहे.
नेर बिघडायला सक्सेस गेले, बिलकुल सेमच आहे ना फोटो.
हे दरवाजा लावून दे.
गरमागरम कढी पण आली आपली.
वरण आहे.
वरण.
बर
येतो ना, राहू दे ना तुम्ही काका.
नाही बसणार मी
मावशी बसा ना तुम्ही.
बसा तुम्ही दोघे पण बसा.
तर तुम्ही पण केव्हाही राजगडच्या पायथ्याशी आला तर इथे येऊन तुम्ही स्टे घेऊ शकता, जे की खतरनाक असं जेवण आहे गाईज, एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये.
आमचे काका आहेत, काका खूप छान जेवण दिलं आम्हाला.
त्यांच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता गाईज, नंबर पण देऊन देऊ आपण.
गाईज खूप छान जेवण आहे.
It's all gonna be good. Don't worry about nothing, don't worry about nothing, nothing now. It's all gonna be good. So breathe like you know you.